प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
11 महिन्याची मुदतवाढ टप्प्याटप्प्यानं समायोजन 25,000 रुपये मानधनात वाढ अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
11 महिन्याची मुदतवाढ 11 महिन्याची मुदतवाढ टप्प्याटप्प्यानं समायोजन 25,000 रुपये मानधनात वाढ अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. केलंच पाहिजे. झालेच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे होत कशी नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.